अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यासह भंडारदरा धरण पाणलोट क्षेत्रात सध्या मुसळधार पाऊस सुरू असून या मुसळधार पावसामुळे भंडारदरा आणि निळवंडे धरणाच्या पाणीसाठ्यात लक्षणीय वाढ झाली आहे. पाणी पातळी नियंत्रित ठेवण्यासाठी दोन्ही धरणातून मोठ्या प्रमाणात विसर्ग वाढवण्यात आला आहे. यामुळे नद्यांना पूर येऊन नदीकाठच्या गावांना आता सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. आज सकाळी 6 वाजता भंडारदरा धरणाचा पाणीसाठा 7969 दशलक्ष घनफुटावर पोहोचला असून भंडारदरा धरण हे 72% भरलं आहे. मुसळधार पाऊस सुरू असल्यानं धरणात पाण्याची झपाट्यानं आवक होत असून पाणी पातळी नियंत्रणात ठेवण्यासाठी भंडारदरा धरणाच्या स्पिलवे गेटमधून 7900 क्युसेकनं तर विद्युत गेटमधून 840 क्युसेकनं असा एकूण 8740 क्युसेकनं पाण्याचा विसर्ग प्रवरा नदीपात्रात सोडण्यात आला आहे. या वाढीव विसर्गामुळे निळवंडे धरणात पाण्याची मोठी आवक सुरू आहे. यामुळे निळवंडे धरणाचा पाणीसाठा आता 6706 दशलक्ष घनफुटावर पोहोचला असून निळवंडे धरण हे 80% भरलं आहे. सकाळी 10 वाजता निळवंडे धरणातूनही 7008 क्युसेकनं पाण्याचा विसर्ग प्रवरा नदीपात्रात सोडण्यात आला. यामुळे प्रवरा नदीला पूर आला असून प्रशासनाकडून नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. एकीकडे प्रवरा नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली असताना दुसरीकडे हरिश्चंद्रगड परिसरातही जोरदार पाऊस बरसत आहे. या अतिवृष्टीमुळे मुळा नदीवरील आंबित आणि पिंपळगाव खांड ही दोन्ही धरणे ओसंडून वाहत असून मुळा नदीलाही पूर आला आहे. सध्या मुळा नदीतून 13,375 क्युसेकनं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. तर हरिश्चंद्रगड परिसरातील गावांमध्ये अतिवृष्टीमुळे काही ठिकाणी शेतीचे बांध फुटले आहेत, तर शेतात अति पाणी साचल्यामुळे भाताची रोपे सडून चालली असून शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होत आहे. गेल्या 24 तासात रतनवाडीत सर्वाधिक 181 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. त्यापाठोपाठ घाटघरला 177 मिलीमीटर, पांजरेला 143 मिलीमीटर, भंडारदरा परिसरात 105 मिलीमीटर तर अकोलेत 41 मिलीमीटर, कोतुळमध्ये 14 मिलीमीटर तर संगमनेर शहरामध्ये 12 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. अकोले तालुक्यात रतनवाडी परिसरात सर्वात जास्त पावसाची नोंद झाली आहे. जर पावसाचा वेग असाच कायम राहिला तर जुलै महिन्यातच निळवंडे आणि भंडारदरा ही दोन्ही धरणे पूर्ण क्षमतेनं भरण्याची शक्यता आहे. ऐतिहासिकदृष्ट्या ही धरणं 15 ऑगस्टच्या आधी दरवर्षी भरतात, मात्र यावर्षी जून महिन्यातच बऱ्याच वर्षानंतर भंडारदरा धरण हे 50% जास्त भरले आहे. जर पावसानं अशी संततधार कायम ठेवली तर दोन्ही धरणे ही लवकरच ओव्हरफ्लो होतील अशी अपेक्षा आहे. दरम्यान धरणांमधील वाढती पाणी पातळी नियंत्रित ठेवण्यासाठी प्रशासनाकडून विसर्ग आणखी वाढवला जाण्याची शक्यता आहे. पाणलोट क्षेत्रात जर असाच पाऊस सुरू राहिला तर धरणांमधून टप्प्याटप्प्यानं जास्त पाणी सोडावे लागेल. यामुळं नदीकाठच्या गावांमध्ये पूरस्थिती अधिक गंभीर होण्याची शक्यता असल्यानं नागरिकांनी अधिक सतर्क राहावे आणि प्रशासनाच्या सूचनांचे पालन करावे असे आवाहन आता प्रशासनाकडून करण्यात येत आहे. प्रतिनिधी प्रदीप कदम, MH Marathi, Akole, Ahilyanagar.